आज अहमदपूर येथे आवाज विवेकाचा या यूट्यूब चॅनलमध्ये ॲडव्होकेट ज्योती काळे यांचं स्वागत आहे. अहमदपूर शहरामध्ये 9वे मराठवाडा लेखिका साहित्य संमेलन मराठवाड्याच्या इतिहासात आणि अहमदपूरच्या इतिहासात पहिल्या वेळेस या ठिकाणी होत आहे आणि हे घेण्याचं धाडस काळेभाऊ प्रतिष्ठान मराठवाडा साहित्य अकादमीच्या साहित्य यांचे श्री सत्यनारायणजी काळे भाऊ सामाजिक चळवळीचा वारसा अनेक वर्षापासून अहमदपूरकरांना काळे प्रतिष्ठानच्या वतीने व्याख्यानाच्या मालेच्या माध्यमातून जवळपास 20 ते 25 वर्ष या अहमदपुराला मेजवानी दिलेली आहे आणि त्यांच्यासून ॲडव्होकेट ज्योती काळे या मराठवाडा लेखिका साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्ष आहेत. मॅडम, या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर.
आणि हे महिलांचं लेखिका साहित्य संमेलन हे घेण्याचं धाडस आपण कसं सुचलं आणि कशी कल्पना सुचली हे आमच्या प्रेक्षकाला आपण सांगावं.
नमस्कार सर. खरं पाहिलं तर अहमदपूरला हा साहित्याचा वारसा लाभलेला आहे. त्याचबरोबर श्रीनिवासजी काळे प्रतिष्ठान ही नेहमी सामाजिक कार्यक्रम आयोजन करत असतो. गेली 35 वर्षे आपण व्याख्यानमाला किंवा पुस्तक वितरण असे विविध कार्यक्रम आपण आयोजित करतो. त्यामुळे अहमदपूर तालुक्यातही बरेचसे असे कथाकार वगैरे आहेत. त्यामुळं हा आणि मीही एक विविध सामाजिक संस्थेशी कार्यरत आहे. त्याचबरोबर माझे सासरे मसापचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे हा कार्यक्रम आपण इथं घ्यावा असं आम्हा सर्वांना वाटलं. आम्ही खरं पाहिलं तर मसापच्या सर्व कार्यकारिणी आणि टीमच्या मार्गदर्शनाखालीच आजचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. त्यामुळे आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. आतापर्यंत 8 मराठवाडा लेखिका साहित्य संमेलन झाले आणि हे 9वे आहे. हे एकदम चांगले व्हावे, अविस्मरणीय राहावे अशी आम्ही तयारी करत आहोत सर.
निश्चितपणाने मॅडम, हे आपण जे एवढं मोठं धाडस केलास तर आपण हे कार्यक्रम तर यशस्वी होणारच आहे, पण या कार्यक्रमासाठी आपल्या ग्रुपच्या वतीने आणि आपल्याला कुणाकुणाचं सहकार्य लागणार आहे त्यांचा आपण उल्लेख थोडा करावा.
खरं तर मसापची अहमदपूरची टीम पूर्ण आम्हाला मार्गदर्शन करत आहे. त्याचबरोबर महिला कार्यकारिणी ही आम्ही नियुक्त केलेली आहे. त्यामध्ये कार्याध्यक्ष म्हणून रेखाताई हाके मॅडम आहेत, कार्यवाहक म्हणून आशाताई रोडगे आहेत, उपाध्यक्षा सरोजा भोसले आहे, कोषाध्यक्षा संगीता खंडागळे या आहेत. त्याचबरोबर सुनंदा कुलकर्णी, वर्षा माळी अशी विविध मंडळी आमच्याबरोबर कार्य करत आहेत.
मॅडम, <clears throat> अहमदपूरमध्ये जे वारसा आपल्याला साहित्याचा वारसा आहे आणि त्या वारसामध्ये आपण वाढत आहात आणि मोठ्या जोमाने काळेभाऊ प्रतिष्ठान आपण पुढे घेऊन जात आहात, पण या 2 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये या अहमदपुराला काय काय मेजवानी मिळणार आहे ते आपण थोडक्यात सांगावं.
हा कार्यक्रम 20 जानेवारी ते 21 जानेवारी रोजी आपण आयोजित केलेला आहे. त्यामध्ये 2 दिवसामध्ये सकाळी 20 तारखेला 7 वाजता ग्रंथदिंडी आपण निघणार आहे. ती सावरकर चौकापासून संस्कृती गार्डन तिथपर्यंत ती ग्रंथदिंडी राहणार आहे. या दिंडीमध्येही आपण महिलांचा प्रोत्साहन मिळावं यासाठीच तयारी करत आहोत. म्हणजे देखावे जे सादर करणार आहे ते खास महिलांचेच असणार आहेत असं आपण प्लॅन केलेला आहे.
या साहित्यामध्ये जे ग्रामीण लेखिका आहेत त्यांना खूप मोठं आपण व्यासपीठ मिळवून देत आहे. आत्तापर्यंत आपल्याकडे किती नोंदणी झालेली आहे आणि अपेक्षित किती लोकांचं आहे आपल्याकडे येणार या 2 दिवसामध्ये, आणि या इथं कार्यक्रमात आल्यानंतर त्यांचं काय काय प्रोजेक्ट राहणार आहे ते आपण थोडं सांगायचं.
या कार्यक्रमासाठी कवयित्री तर आहेतच, त्याचबरोबर कथाकथन, परिसंवाद असे विविध वेगवेगळे कार्यक्रम वेगवेगळ्या मंचावर होणार आहेत. त्यासाठी आतापर्यंत 200 ते 250 महिलांची नोंदणी झालेली आहे आणि त्यांची राहण्याची किंवा त्यांच्या सर्व सुरक्षेची काळजी आपण विशेष घेणार आहेत. त्यांना राहण्यासाठी आपण सर्व जागी लॉज वगैरे बुकिंग केलेली आहेत. त्याचबरोबर त्यांना जेवण वगैरे 3 दिवसाचं, 2 दिवसाचे जेवण, नाश्ते हे सर्व आपण केलेले आहे, तयार केलेले आहेत. त्यामुळे त्यांना कसली अडचण इथं येणार नाही.
अहमदपूर शहर हे सामाजिक चळवळीचं आहे आणि एकोप्याचं अहमदपूर आहे. या ठिकाणी मराठवाड्यातून जी काही महिला येणार आहेत ते अतिशय सुरक्षित सुरक्षित असतील आणि त्याला कुठलंच काही होणार नाही, हे आपण एवढी मोठी जबाबदारी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. पण या 2 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये जवळपास आत्ताच आपण सांगितले की 1000 पत्रिका आणि काही सोशल मीडियाच्या माध्यमातून पण आपण मेसेज केलेला आहे. जवळपास 1000 ते 1500 लोक या ठिकाणी येणार आहेत. या 2 दिवसामध्ये आपण त्यांच्या आणि या पत्रिकेच्या माध्यमातून जे अहमदपूर शहरामध्ये अशी एक चर्चा आहे की बाबा हे फक्त महिलांचं साहित्य संमेलन आहे, मग जिथं इथं चळवळीचं केंद्रबिंदू अहमदपूर आहे त्या ठिकाणी पुरुषानं काय करायचं, त्या पुरुषासाठी काय आपण सोय केलेली आहे का आणि पुरुषांना आपल्याकडे कार्यक्रमाला यायचं का, हे सुद्धा आपण थोडं सांगायचं.
खरं पाहिलं तर फक्त व्यासपीठ हा महिलांसाठी आहे, पण आपण आवड असणाऱ्या सर्व पुरुष मंडळी सर्वांना आपण तिथं आमंत्रित केलेलं आहे. त्यांची बसण्याची व्यवस्थित सोय आपण तिथे केलेली आहे. मी अशी काळे प्रतिष्ठानाच्या वतीने सर्वांना विनंती करते की ज्यांना आवड आहे साहित्याविषयी त्यांनी नक्कीच त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आपण त्यांची तिथं व्यवस्था केलेलीच आहे.
ओके, व्यवस्था तर आहे मॅडम, पण 3 टाईम जेवण व राहणे वगैरे ही पूर्ण मोफत असणार आहे का?
जे बाहेरून येत आहेत, ज्यांची नोंदणी झालेली आहे त्यांच्यासाठी आपण फक्त राहण्याची किंवा जेवणाची व्यवस्था केलेली आहे, बाकीसाठी तर नाही आहे ती.
जी, लोकलच्या लोकांची काही आवश्यकता नाही, पण जे काही बाहेरून येणार आहेत, बऱ्याचदा प्रश्न असतो की बाबा आपण एवढा दुरून येतोय आणि इथं गेल्या तर राहायचं कुठं, हे कुठे, आपण अतिशय सुंदर असं अनेक ठिकाणी आपण त्याची व्यवस्था केलेली आहे, त्याबद्दल आपलं अभिनंदन. आणि अहमदपूर शहरामध्ये जे एवढं मोठं साहित्य संमेलन घेणार आहेत त्या अहमदपुरांना त्याचा निश्चितपणाने फायदा होणार आहे. आणि ग्रामीणमध्ये जी महिला आहेत की त्याला बऱ्याच ठिकाणी असे आहेत की अतिशय सुंदर असं लिहिणारे पण महिला आहेत, पण त्याला व्यासपीठ मिळत नाही, ते आपण एक व्यासपीठ मिळवून देणार आहेत. निश्चितपणाने या कार्यक्रमामुळं अहमदपूरचं नाव तर आपण शिक्षण पॅटर्नच्या माध्यमातून महाराष्ट्रभर गाजलेलंच आहे, पण एक साहित्याचा वारसा सुद्धा आपण घेऊन पुढे जात आहोत. ही कल्पना आपल्याला का सुचली की मराठवाड्याचं हे 9वं व्याख्यान या ठिकाणी मराठवाड्याचं लेखिका साहित्य संमेलन हे 9वं अहमदपूरमध्ये भरत आहे, हे आतापर्यंत कुठं कुठं झालंय आणि आपण ही कल्पना आपल्याला का सुचली ते थोडंसं आपण सांगायचं.
सर, आतापर्यंत बीड, गंगापूर असे वेगवेगळ्या ठिकाणी हे कार्यक्रम झालेले आहेत आणि अहमदपूरमध्ये व्हावं असं मसापच्या सर्व सदस्यांनाही वाटत होतं आणि महिलांचं विशेष करून महिलांना वाव मिळावा, आपण त्यांना ते स्टेज मिळवून द्यावं अशी त्यांची इच्छा होती. त्यामुळं आम्हाला त्यांनी सर्व मार्गदर्शन केलं आणि आपण इथल्याही महिलांना ते पाहून संधी मिळेल की असं काहीतरी आपणही करू शकतो आणि आपल्यालाही एक व्यासपीठ मिळेल, या अनुषंगानेच हा कार्यक्रम आपण इथं आयोजित करत आहोत.
निश्चितपणाने मॅडम, तुम्ही एक महिना झाला या कार्यक्रमाच्या नियोजनात आहेत आणि हळूहळू पुढच्या एक आठवड्यामध्ये हा कार्यक्रम होणारच आहे. आणि हे कार्यक्रम घेणं ही सोपी गोष्ट नाही, पण आज एवढ्या मोठ्या परिवारात असून सुद्धा एक कुठंतरी सामाजिक भान असून हे आपण कुठंतरी महिला असेल किंवा जे अहमदपूरला मेजवानी देण्याचं काम खूप मोठं करत आहेत, त्याबद्दल आपलं अभिनंदनच आहे. आणि आपण अहमदपूर शहरातील आणि मराठवाड्यातील महिलासाठी आपण काय आव्हान करणार तिथे येण्या जाण्यासाठी, ते थोडंसं आपण सांगा.
तिथं मी सर्व अहमदपूरकर म्हणजे पुरुष असो किंवा महिला असो, मी सर्वांना आग्रहाची विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमासाठी तिथं यावं आणि या सुंदर अशा मेजवानीचा आनंद घ्यावा, कारण बऱ्याचशा महिला तिथं येतील आणि आपण तिथं उपस्थित राहू तर नक्कीच त्यांना हा प्रोत्साहन मिळेल असं मला वाटतं.
निश्चितपणाने मॅडम, या अहमदपूरच्या इतिहासात एक आपला हा जो कार्यक्रम आहे तो नक्की यशस्वी राहणार आहे. आमच्या आवाज विवेकाचा या चॅनलच्या वतीने आपल्या लाख लाख आभार आणि ह्या मेजवानी आपण देत आहेत त्याबद्दल आपलं अभिनंदन. अहमदपूर आणि अहमदपूरच्या मराठवाड्यातील जी काही महिला साहित्यिक असतील त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आग्रहाचं विनंती आपण या ठिकाणी करतोय. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.